जय सेवालाल, जय लकीशा बंजारा। म Rameshwar Rathod, महाराष्ट्र अकोलाती। एक संशोधक करतानी म काहीतरी एक छोटस विनंती करूचू आणि एक जाहीर आव्हान करूचू। म महाराष्ट्रेमाई तमाम पुढारी, नेता आणि काही पक्षेर कार्यकर्तान एक विनंती छ मार सामूती, कृपया करन समाजेर जे मोर्चा चालू छ ओम गोंधळ मत घालो। समाजेर गोर गरीबेर लढाई छ ई, गरजवंत बंजारा समाजेर लढाई छ। कृपया करन तम वेगळे दिशा मत ले जाओ। समाज ही प्रथम भारत स्वातंत्र्य नंतर एकत्र आयच, ओर न्याय आणि हक्के वास आयच, ओर दिशाहीन मत करो समाजेन। भाईयो, म खास करन नेता आणि पुढारीन एक सूचना कररो छू, तमार काही व्यक्तिगत मतभेद विय, तमार काही पक्षेर मतभेद विय, तमार काही संघटनार मतभेद विय, तम थोडसे छेटी रकाडताणी समाज करताणी तम हुडियांग आओ। आज महाराष्ट्रेम काही स्टेजे प गोंधळ वेरोच, काही स्टेजे प खोसाखासी वेरीच, कोई एकमेकेन सोशल मीडिया प निषेध कररेच, कोई एकमेकेन भांडरेच, ई कतीतरी समाजे वास घातक छ आणि समाज ई कतीतरी थांबेन चाय। करताणी मार विनंती छ, ई गरीब बंजारा समाजेर लढा छ, वो बंजारा समाजेर गरीबेन उ जे मोर्चाम आरोच, आज लाखोती लोक मोर्चाम आरेच, वो का आरेच की हमेन कतीतरी हमार समाजेन न्याय आणि हक्क मळिय करताणी वो मोर्चा उपस्थित छ। ओन कोई पिसा कोनी देरे, कोई कोई आदला कोनी देरे, ओर स्वाभिमानेती समाजेर स्वाभिमाने वास उ रस्ता प आरोच। ओर सोबत तम हाई मत करो, प्रामाणिकपणे रो आणि समाजेर प्रामाणिकपणे आरक्षणेर लढा लढो। भाईयो, दुसरो विषय म महत्वपूर्ण केन आयचू। आज महाराष्ट्रेम दी समिती काम कररीच। आज कुणस समिती छ, हमेन काही मालम छेनी, दी समिती छ। ओ दी समितीम कुण छ, ओर सूत्रधार कुण छ, कुण ठेरायो, काही ठेरायो, येन समाजेती काही लेणो देणो छेनी, तरी बी समाज ओ समितीर हेट आताणी, धोळे झेंडार हेट आताणी समाज ओर आरक्षणेर लढाई वास रस्ता प उतर मेलो छ। भाईयो, म समितीवाळेन काहीतरी जाहीर आव्हान कररो छू किंवा सूचना देरो छू, सूचना पकडलो। आज महाराष्ट्रेम 58 मोर्चा निकळ गेच, जवळपास महाराष्ट्रेम 57 ते 58 मोर्चा निकळ गेच। पण तमेन ई सरकार आबेस लग बी, दोई समितीन केरो छू म, तमेन ई सरकार आबेस लग बी कुणसो तमार शिष्टमंडळ छ, तमेन विचारी कोनी, कनाई तमेन फोन किदी कोनी किंवा कॉल किदी कोनी, तमेन बैठके वास बलाई कोनी, ई सेती मोटो दुर्दैवेर वात छ। आज जवळपास म का बोलरो छू, मना जवळपास म 7 ते 8 मोर्चा कीदो, 7-8 मोर्चा मन दकायो करताणी म आज मार वरिष्ठ लोक मन केलागे की भाई रामेश्वर, थोडसे शांत रेस, काही बोलेस मत। पण मन आज 58 मोर्चारो अभ्यास करताणी म बोलरो छू। 58 मोर्चा माईती 12 काही निकळो, ई समाजेर प्रश्न छ। म समाजेर एक छोटोसो कार्यकर्ता करताणी तमेन विचाररो छू। दी समिती समाजेर काम कररी छ, अन दोई समितीन मारो विचारेर अधिकार छ। आज 58 मोर्चा निकळे, लाखोती करोडोती लोक, लाखोती लोक आये, लाखोती लोक आयेर नंतर समाजेर अपेक्षा छ वो की हमेन ST आरक्षण मळणो। पण प्रथम चूक तम कत कर मेले छो, समाजेन मालम छेनी की भा ये समितीरो मुख्य मनक्या कुण छ ऊ समाजेन मालम छेनी। तमार कन वकीलेर टीम छेनी, तमार कन सरकारेती बोलेवाळा शिष्टमंडळेर टीम छेनी, तमार कन सोशल मीडियाती संवाद करेवाळा टीम छेनी, तमार कन रस्ता परेर लढाई कुण लढेवाळा छा वो टीम छेनी। पण तम जे समिती स्थापन कर मेले छो, वोरो कोईतरी मुखिया व्हिय नी भा, वोरो कोईतरी मुखिया व्हिय, वो मुखिया आंग पेश करो की बा ई समितीरो मुखिया छ, आणि ये वकीलेर टीम छ, ई सरकारेती बोलणी करेवाळा टीम छ, सरकारेती संवाद करेवाळा टीम छ। सरकार जर सवार विचारो की कोणासोबत चर्चा करायची, समिती केन ठेरायवाळा छ ऐन टाइमे पर। सवार कोर्टेम जर जायर तमार कन वकीलेर टीम छेनी, तमार कन सरकारेती एक शिष्टमंडळ छेनी की सरकारेती संवाद करिय, तो ई चालरो छ काई नेमकी? ई बिन भरोशी चालेनी, आरक्षणेर लढाई बिन भरोशी चालेनी। ओर वास कतीतरी एक स्ट्रक्चर डेव्हलप करणू लागिय, ओर वास एक समिती लागिय, वो समिती वेगळे वेगळे प्रकारेर वकीलेर टीम लागिय, सरकारेती बोलणू करेवाळ टीम लागिय, मीडियाम काई बोलेर छ वो लोक लागिय, ग्राउंड लेवल काई आपले नियोजन करते वो लोक लागिय, जना हमेन आरक्षणेर लढाई लढतू सोपी जाय। आज हमेन कधीच कोनी दकारो दी समिती छ। लारे वक्ती सुनील महाराज केलागो के दोई समिती बरखास्त। पण समिती छ कुणास की सरकारेती बोलणी करेवाळा छ। अबे लग सरकार तमेन विचारो कोनी। धनगर समाजेर देखो, धनगर समाजेर जवळपास दी तीन मोर्चा किदे हो, सरकार वोन दी वणा आमंत्रण दिनो, वोनु शिष्टमंडळेन दी वणा की तम तमार शिष्टमंडळ हमार कन मेलो करताणी। तमार एक ही शिष्टमंडळेन सरकार बलाय कोनी। तमार 58 मोर्चार आज, म आज का बोलरो छू, पूरो अभ्यास करताणी बोलरो छू। 58 मोर्चार एक भी दखल सरकार लिदो कोनी। तम कतीतरी अपयश वेरो छ मोर्चाम, कतीतरी फेल्युअर छ। ई फेल्युअर समाजेर लोकून सदरायन चाय। समाजेमाईर जे वरिष्ठ लोक छ, जे अभ्यासक, जो स्वतःन कच की हम अभ्यासक छा, हम वकील छा, ये छा, तो मन दकाळो। म जाहीर आवाहन करू, मन दकाळो, तमार कन कुणस टीम छ की ई टीम सरकारेती बोलेवाळा छ आणि ई टीम कोर्टेम जायवाळा छ आणि ई टीम मीडियाती बोलेवाळा छ। तमार कन स्ट्रक्चर डेव्हलप छेनी तो तम काहीच कर सकते कोनी, तम काहीच कर सकते कोनी। एप ओप ढकलेपेक्षा आणि एकेमेकेन भांडेपेक्षा एक यंत्रणा रबायर व्य।
सरकारेन जर झुकाय रे तो सरकारे हुड्यांग झुकणो आगिय कोनी। सरकारे हुड्यांग झुकेती आरक्षण मळेवाळो कोनी। सरकार तमार तमासो देखरोच। अतरा दुर्दैवेर विषय, आवडा 5-5, 10-10 लाखेती मोर्चा निकळरे तरी तमेन सरकार विचारेनी, का विचारेनी? तम सरकारे हुड्यांग कतरी झुकरे छो आणि तमार कन एक सिस्टम छेनी। सिस्टम केन कच, मराठा समाज जवळपास वैश्विक मोर्चा काढो, विश्वमय सेती सेती मोठे मोठे मोर्चा काढो। वनु कन सरकारेती बोलेवाळ टीम वेगळ वेत्ती, वनु कन मीडिया बोलेवाळ टीम वेगळ वेत्ती। आज तो काही बोलरेच, कोई काही बोलरेच। हरिभाऊ वेगळो बोलरोच, तो ववडी राजू नाईक वेगळो बोलरोच, तो संदेश भिया वेगळो बोलरोच, महंत वेगळे बोलरेच। कधीतरी ये लोकून एक जाग आणोच आरक्षणे वास। तमार व्यक्तिगत काही मतभेद विय, उ सोड दो भियाव, ई सोड दो। कधीतरी समाजेर न्याय आणि हक्के वास तम जर एकत्र आये तरच आरक्षण मळ सकच। अन जर हानू वेगळे वेगळे दिशाम जर जाते हो तो आरक्षण मळेवाळो छेनी। कारण की उचत दगागो तमार 58 मोर्चा माईती सरकार एकही दखल लिदो कोनी, कुणसी यंत्रणा सरकार कामेन कोनी लगाय। मार प्रश्न छ, सरकार 58 मोर्चा पर काही प्रतिक्रिया दिनो का? एखादी समिती स्थापन करेन चाहे सरकारेन, समिती स्थापन किदो काही? किदो कोनी। राष्ट्रपतीन शिफारस देमेलेर छ, ओर काही प्रोसेस छ? ओरी काही प्रोसेस छेनी। एखादी बैठक लिदो काही की बंजारा समाजाचे लाखों मोर्चे निघत आहे, त्याच्यावरती काहीतरी तोडगा निघाला पाहिजे, यावर सरकार काही बोलो काही? काहीच कोनी. बस तम मोर्चा काढरे छो केरवास? जर तमार सरकारे जर तमार दबाव छेनी, तमार यंत्रणा जर सरकारे दबाव ला सकेनी, तम मोर्चा कशे वास काढरे छो? मोर्चा एरवास काढरे छो काही, केनी जिल्हा परिषद उभो रेर छ, केनी पंचायत समिती उभो रेर छ, केनी नेता वेर छ, केनी पुढारी जरूर हो तम। तमेन आमदारकी वेर छ, तमेन खासदार वेर छ, तमेन पंचायत समिती सदस्य वेर छ, जिल्हा परिषद सदस्य नक्की हो, पण ये समाजेर नुकसान मत करो। ई समाज भारत स्वातंत्र्य वेर नंतर पहिली वणा रस्ता प आय छ। भारत स्वातंत्र्य वेर नंतर पहिली वणा ये समाजेम एक चळवळ निर्माण हुई छ। की चळवळ कशेवास निर्माण हुई छ, वो भी जरांगे पाटील जना केलागो की तुम्हाला पण भेटू शकतो। जना ये लोक रस्ता उतरे आणि हमेन मा काहीतरी मळिय करताणी एक आशाती रस्ता उतर मेले छ। तम समाजेर पुढारी आणि नेता ये समाजेर लोकूर आशा निराशा मत करो। देखो भाईयो, जर तमेन खरोखर जर करेर विय तो तमार कन चार प्रकारे टीम लागिय। पहिल टीम सरकारेती काही बोलेर छ, वो एक टीम लागिय, एक वकीलेर टीम लागिय, एक मीडिया प काही बोलेर छ, एकच मनक्या बोले, मीडिया प काही बोलेर छ, वतराच बोलिय। आणि एक ग्राउंड लेवले प मोर्चार नियोजन कुकन करेर छ, आंदोलनेर नियोजन कुकन करेर छ, एर वास टीम लागिय। नाहीतर हम जाहीर कराचा, तमाती न वेतो विय तो महाराष्ट्रेमय युवान हम जाहीर कराचा, येनुन बाजू रकाडताणी आपले स्वतः आपण लढाई लढा, कारण की ये लोक स्वतः व्यक्तिगत स्वार्थे वास जर हानू कररे विय तो बंजारा समाजेन आरक्षण मळेवाळो कोनी। तमार लढाई, तमार व्यक्तिगत लढाई तमार तम घर रकाडो। तमेन जे समाज बलारो छ, समाज वोत तमेन बला मेलो छ, वोत जाव, वोत तमेन जतरा समाज कच वतराज बोलो, फक्त स्टेजे प आणि सोशल मीडिया प का तमासो वतायर बंद करो राजा हो, तम तमासो वतायर बंद करो। तम एकमेकेर जिराय वास समाजेर मत जिराव, कारण की ई समाज आज स्वातंत्र्य नंतर रस्ता प आमेलो छ, वो न्याय आणि हक्केर लढाई वास, ST आरक्षणेर लढाई ई खूप महत्वपूर्ण छ ये समाजे वास, ये समाजेन वो आरक्षण मळेन चाय करताणी वो समाज रस्ता प छ। अन तम स्वतःर स्वार्थे वास, आज व्यक्तिगत स्वार्थे वास तम जे काम कररे छो, ई खूपच चुकीर छ, निंदनीय छ। दोई समिती वाळेन म जाहीर आवाहन करू छु, खरोखर तमार माई जर क्षमता वे, दोई समितीर तमार कन कुण कुण लोक छ, वो शिष्टमंडळ जाहीर करो, सवार करो, दोई शिष्टमंडळ जाहीर करो। म जाहीर आवाहन करू, दोई शिष्टमंडळ जाहीर करो। दोई जे अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती छ आणि एक आरक्षण कृती समिती छ, ओर दोई शिष्टमंडळ जाहीर करो, कुण छ हमेन दखाव बार, ओर मुखिया कोण, कंट्रोलर कुण छ? तमार कन कंट्रोलर छेनी तो तमेन सरकार बलाये कुकन? पहिले आपणो स्ट्रक्चर डेव्हलप करो, पहिले हमारा स्ट्रक्चर डेव्हलप करो, नंतर सरकारेप दबाव लाव। सरकारेप जतलक तम दबाव लायवाळ कोनी, जतलक तमेन सरकार वोत बलायवाळो कोनी। सरकारेन जर दबाव लायर तो रस्ता रोको भी करण लागिय, वोत जर वेळ आवगी तो मारामारी भी करण लागिय, ध्यान रखाड़जो। काही करे जर पोलीस यंत्रणा तमेन दबा सकच, तो म वो केरो छु, कृपया करताणी मार नेता, पुढारी, कार्यकर्तान मारो विनम्रपणे विनंती छ, तम थोडसे थांबो, समाजेरो नुकसान मत करो, कारण की समाजेन 100% ST आरक्षण मळच। तम बाजू वेजाव, समाजेर लढाई समाजेन लढे दो। म ईज आवाहन करून तमाम देशेर गोरमाटीन केरो छु। एनुर दोई समिती जाहीर विचारो तम, एनुर दोई समितीर मुखिया कोण छ पहिले विचारो, बार काढो। ये समिती कन कुणस टीम छ, काई कररे छ, काई आउटपुट छ, सरकारी कनती काई आउटपुट लेरे छ, सरकारती काई बोलणी चालू छ, ई बार आयन चाय सवार परमेस लग, नाहीतर हम वेगळे एक समिती स्थापन करिया आणि हम दिल्लीती लढाई लढिया। ये हम केरेचा सवार भी, अब रोज हम बोलेवाळा, हमारे वरिष्ठ लोग केला गेते की थोडसे शांत रो, आपण शांतपणे आज एसलग, आज मोर्चारो समाप्तीकरण छ, जवळपास महाराष्ट्र मोर्चा समाप्त वेच करताणी म आज काही मोर्चार भक्कम आढावा लिदो, काही मोर्चान प्रत्यक्ष हम वेते वो मोर्चा माहित मन जे दकायो करताणी म तमेन बोलरो छु। आणि सरकारी यंत्रणा जे काम करी छ तमारो वास अजिबात कोनी काम करी, तमारो कदी दखल सरकार लेरो कोनी। ई एक निंदनीय छ आणि निषेधेर वात छ। ई जास्तीत जास्त पुढारी कन व्हिडिओ जाय दो आणि ST आरक्षण हमारो हक्केर छ, हम मळायाच। तमारी हमेन काही गरज छेनी, ST हमार हक्केरो छ, हम मळायाच। आणि आयवाळे काळेमा मोटो लढा आजच मुंबईतीच कोनी तो हम दिल्लीती लढिया, ओमा युवा वर्ग रिय, एक वेगळी समिती आयवाळे काळेम स्थापन करिया हम। ध्यान रखाड़जो, तम जर ये दी दनेम न तमारा आउटपुट दखायो तो हम आयवाळे काळेम वेगळी समिती स्थापन करिया। म Rameshwar Rathod जाहीर आवाहन करू छु, आयवाळे काळेम हम जर ये न सांभळे तो हम एक समिती स्थापन करिया आणि ओर काम दिल्लीती करिया। वो।